ठाणे महापालिका क्षेत्रातील रस्ते दुरुस्तीची सर्व कामे 15 मेपर्यंत पूर्ण करण्याचे महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, गायमुख घाट येथील कामांची केली पाहणी. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात सुरू असलेली रस्ते दुरुस्तीची सर्व कामे 15 मेपर्यंत पूर्ण करून सगळे रस्ते वाहतूक योग्य करण्याचे निर्देश ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांनी महानगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, एमएमआरडीए या सर्व यंत्रणांना शुक्रवारी दिले. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरू असलेल्या कामांची पावसाळ्यासाठीची तयारीच्या दृष्टीने पाहणी शुक्रवारी केली. त्यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनाग्रा, पोलीस उपायुक्त वाहतूक पंकज शिरसाट, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, एमएमआरडीएचे अधीक्षक अभियंता विनय सुर्वे, मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसकर यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, महावितरण आदी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पावसाळ्याची तयारी करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेची सर्व यंत्रणा, सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, एमएमआरडीए, महावितरण, वाहतूक पोलीस यांच्यासह संयुक्त दौरा आयोजित करण्यात आला. त्यात कॅडबरी जंक्शन ते गायमुख या भागात पाहणी केली आहे. वाहतूक कोंडीची सगळी ठिकाणे लक्षात घेऊन त्यावर करता येणाऱ्या उपायांची चर्चा या पाहणी दौऱ्यात करण्यात आली. रस्ते दुरुस्ती, काँक्रिटीकरण, गटारांची स्वच्छता, दोन उड्डाणपुलांची कामे ही सर्व कामे 15 मेपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश यंत्रणा देण्यात आले आहेत, असे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सांगितले.
डेडलाईन काय दिली त्याच्याविषयी?
मान्सूनची तयारी करण्याच्या अनुषंगाने आज ठाणे महानगरपालिकेची पूर्ण यंत्रणा, ट्रॅफिक पोलीसचे DCP, त्यांची पूर्ण टीम, MMRDAची टीम, मेट्रोची टीम, MSEDCL, state PWD हे सगळे डिपार्टमेंट यांच्यासोबत संयुक्त पाहणी दौरा होता आपला, जे कॅडबरी चौकपासून गायमुख पर्यंत आपण जाऊन आलो, ज्यामध्ये जिथपर्यंत ठाणे महानगरपालिकेची आणि ठाणे पोलीस आयुक्तालयाची हद्द आहे. या दरम्यान जेवढे ट्रॅफिकचे बॉटलनेक्स आहेत ते आयडेंटिफाय करण्यात आलेले आहे. कुठे कुठे रोड मर्जरचं काम चालू आहे, ड्रेनेज क्लिनिंगचं काम जिथे आवश्यक आहे, त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला रोड कॉन्क्रिटीकरण आहे, मेट्रोचं काम आहे, दोन फ्लायओव्हर आपले जे महत्त्वपूर्ण आहेत ते सगळे सर्व कामे कुठल्याही परिस्थितीत 15 मे पर्यंत हे काम कंप्लीट करणे याचा निर्देश संबंधित मशिनरीला देण्यात आला आहे. आणि याच्यापुढे प्रत्येक 15 दिवसात इथे टीमचा व्हिजिट होईल, त्यामध्ये MMRDAचे सगळे अधिकारी, ट्रॅफिक पोलीसचे अधिकारी आणि महानगरपालिकेकडून आमची टीम ही राहणार आहे. जे टाईमलाईन आणि माइलस्टोन्स आपण डिसाईड केलेले आहे त्याचं पालन होईल याची सुद्धा प्रत्येक यंत्रणेने दक्षता घ्यावी असाही आदेश देण्यात आला आहे. आणि माझे पातळीवर जे घोडबंदर रोड याच्याशी संबंधित समन्वय सभा आहे ते नियमित वेळेवर आम्ही घेणार आहे. घोडबंदर रोड व्यतिरिक्त सिटीमध्ये जे इतर आपले एरियाज आहेत, जे आपले अनुषंगिक रस्ते आहेत, आपले आर्टेरियल रोड्स आहेत, ते सुद्धा क्लिअर करणे, आणि पावसाळ्याच्या दरम्यान कुठल्याही परिस्थितीमध्ये वॉटर लॉगिंग होणार नाही, कुठेही ट्रॅफिक जामची परिस्थिती येणार नाही आणि ठाणे महानगरपालिका हद्द खड्डेमुक्त राहणार आहे. याच्यासाठी आपण आतापासूनच प्रयत्न सुरू केला आहे.